कीर्तनसंध्या दोन हजार सव्वीस यामध्ये महाभारत उत्तरार्ध असा आपण विषय घेतला आणि त्या पूर्वरंगासाठी षडगुणैश्वर्य दर्शन असाही मुद्दा घेतला. तेव्हा आज गोपाळकृष्णांच्या सौंदर्याबद्दल आपण चिंतन केलं आणि त्याच्यात एक सिद्धांत पाहिला की कोणी सौंदर्याची एकमेकाशी तुलना करू नये. प्रत्येक मनुष्य सुंदरच आहे. त्याने आरोग्य आणि निष्पाप मन हे जर योग्य तऱ्हेनं ठेवलं तर अशी प्रत्येक व्यक्ती समाजामध्ये सौंदर्यवान म्हणजे श्रीयुत अशी धरली जाते. आणि म्हणून आपण आख्यानामध्ये पाहताना गोपालकृष्णाचं निष्पाप मन कसं आहे <clears throat> हे पाहिलं की युद्ध चालू असताना अचानक पांडवांमध्येच भांडण सुरू झालं की धर्मराजाविरुद्ध अर्जुनाचं भांडण आलं, अर्जुनाविरुद्ध धर्मराजाचं भांडण आलं. अशा वेळेला कृष्णाने त्यांची समजूत काढली की अरे, थोरल्या भावाला थोडं अपमानित करणं म्हणजे सुद्धा त्याचा मृत्यू असतो, त्याला मारून टाकायची गरज नाही. आणि स्वतःची प्रौढी करणं हा स्वतःचा मृत्यू असतो, अशी मारायची गरज नाही. आणि समजा मी असं तुम्हाला बोलायला लागलो तर हे माझं चुकलं असेल तर मला क्षमा करा बाबा, पण हे धर्मकार्य अर्धवट टाकून जाऊ नका. अशी कृष्णाने रणभूमीमध्ये पांडवांची क्षमा मागितली. म्हणजे काय अर्थाने निष्पाप मन असलं पाहिजे. नाही तर मी एवढा काय, मी कशाला कुडगर वाकून माझी द्वारका नाही का, मग मला काय गरज आहे का, कुठलाही विषय न करता इतकी नम्रता स्वतः पत्करून का तर धर्मराज्य उभं राहायला पाहिजे. धर्मराज्यासाठी एवढं निष्पाप मन ज्याचं आहे त्या निष्पापपणाला श्री म्हणजे सौंदर्ययुक्त असं म्हटलंय. आणि उद्या भगवंताच्या औदार्याचा विषय आपल्याला करायचा आहे. आणि यासाठी <clears throat> महाभारतामधला कर्णवध, नंतर झालेला दुर्योधन वध आणि मग परीक्षितला झालेला राज्याभिषेक इथपर्यंतचा कथाभाग घेऊन आपला ह्या वर्षाचा विषय थांबला.